केंद्र शाळा कुमार व कन्या विद्यामंदिर सरवडे या शाळेत आषाढी एकादशीनिमित्त बाल वारकरी दिंडी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. प्रशालेतील चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशा वेशभूषा केल्या होत्या. टाळ मृदुंगाच्या तालासुरात जेव्हा ही दिंडी सर्व गावातून निघाली तेव्हा संपूर्ण गाव या चिमुकल्यांच्या सोबत भक्तिमय वातावरणामध्ये न्हाऊन गेले. या बालवारकरी दिंडी सोहळ्याचे नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत केले. स्वच्छताविषयक प्रबोधन फलक, प्लास्टिक हटवाचा नारा देत दिंडी निघाली. तुळशी, पताका व टाळ घेऊन विठ्ठल भक्तीत रममाण झालेल्या विद्यार्थ्यांनी साऱ्यांचे लक्ष वेधले होते. या सोहळ्यासाठी ग्रामपंचायत सदस्या माधवी सचिन सुतार यांनी सागवानी दिंडी शाळेस भेट दिली. सरवडेचे लोकनियुक्त सरपंच रणधीर सिंह मोरे यांच्या हस्ते दिंडीचे पूजन करण्यात आले. यावेळी उपसरपंच छाया पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वाय के वाईंगडे, महेश पाटील, केंद्र मुख्याध्यापक पी जी चौगले, संजय बर्गे उपस्थित होते. दिंडीचे आयोजन भारती फडतारे, स्नेहा भांडवले, रंजना कुंभार, मनीषा कुंभार, साधना तेली, बाजीराव पाटील, सारिका पाटील, उज्ज्वला रानमाळे, भारत कांबळे, अश्विनी वरकट, प्रियांका इंगवले, स्मिता गायकवाड, मीनाक्षी सुरवसे यांनी केले. या सोहळ्यात प्रशालेतील पहिली ते चौथीच्या सर्व मुलामुलींनी सहभाग घेतला होता.